वहिनी, उखाणा घ्या.
झाडावर पिकला हिरवा लिंबू, रावांशिवाय दुसऱ्यांना नाही धरलं माझं चिकू.
गावातल्या वाड्यात टाकली मी खाट, बायकोशिवाय दुसऱ्यानं नाही केलं माझं ताट.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
वहिनी, उखाणा घ्या.
गावातल्या जत्रेत वाजतो ढोल, रावांशिवाय दुसऱ्यानं
नाही वाजवाले तासे.
वहिनी, उखाणा घ्या. पावसात ओली झाली माझी सारी, रावांशिवाय दुसऱ्यांना नाही काढली माझी साडी.
शेतात उगवला दांडगा ऊस, रावांशिवाय दुसऱ्याने नाही केला मला खुश.
अरे बस कर भाई.
आता सांग बघू, माझ्यात काय पाहिलंस म्हणून प्रेम केलं? अगं, अजून पाहिलंच कुठे, पाहायचंय म्हणूनच तर प्रेम केलंय.